गोव्यात 1 जानेवारी 2020 ते 28 फेब्रुवारी 2025 या 5 वर्षांच्या कालावधीत महिलांवर अत्याचार झाल्याचे 1504 गुन्हे विविध police स्थानकांमध्ये नोंद झालेत. यातल्या केवळ 15 प्रकरणातील महिलांना न्याय देत अपराध्यांना न्यायालयाने शिक्षा ठोठावली आहे. तर 93 गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी ज्या आरोपींना पकडलं होतं त्यांच्या विरोधात सशक्त पुरावे नव्हते असं न्यायालयात उघडकीस आल्यानंतर आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलंय. आमदार दिगंबर कामत यांनी विधानसभेत विचारलेल्या तारांकित प्रश्नावर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिलेल्या उत्तरातून ही बाब समोर आली आहे. महिलांवरील अत्याचारासंदर्भात 2020 साली 239 प्रकरणं नोंद झाली होती. 2021 साली 257, 2022 साली 286, 2023 साली 292, 2024 साली 367, तर 1 जानेवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीत 63 असे एकूण 1504 गुन्हे नोंद झाले आहेत. या 1504 गुन्ह्यांमध्ये 436 गुन्हे बलात्काराचे आहेत, 264 गुन्हे महिलांना पळवून नेल्याचे आहेत. महिलांचा विनयभंग केल्याची 540 प्रकरणं नोंद झाली आहेत, तर वेश्या व्यवसाय प्रकरणातील 55 गुन्हे नोंद झाले आहेत. आश्चर्य म्हणजे यातल्या केवळ 15 गुन्ह्यांतील आरोपींच्या विरोधात पोलिसांनी सादर केलेले पुरावे भक्कम निघाल्यानं न्यायालयानं त्यांना शिक्षा ठोठावली. तर 93 प्रकरणांमध्ये पोलिसांनी ज्यांना पकडलं होतं त्यांच्या विरोधात भक्कम पुरावे मात्र नव्हते. पुराव्यांचा अभाव असताना पोलिसांनी संशयितांना आरोपी केल्याचं उघड झाल्यानंतर न्यायालयाने या 93 प्रकरणातील सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलंय. शिवाय 9 प्रकरणांमध्ये प्रथमदर्शीच कुठले पुरावे नसताना पोलिसांनी संशयितांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्याचं स्पष्ट झाल्यानं न्यायालयानं त्यांना लगेच आरोपातून मुक्त केलं. तर 9 प्रकरणांमधील संशयितांचा मृत्यू झाल्यानं ते खटले निकालात काढण्यात आले. पोलिसांनी नोंदवलेले 4 गुन्हे न्यायालयानं तसेच रद्द केले आहेत. 1504 प्रकरणांमधील 288 गुन्हे असे आहेत की एकतर त्यातील संशयितांपर्यंत police पोहोचू शकले नाहीत किंवा इतर कारणांमुळे पोलिसांचा तपास झालेला नाहीये. तसा अंतिम अहवाल पोलिसांनी न्यायालयाला सादर केला आहे. सध्या 933 प्रकरणांवर न्यायालयात खटला सुरू आहे असं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आपल्या उत्तरात नमूद केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.